नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्व लाडक्या बहिणीसाठी एक फार मोठी महत्त्वाची बातमी आम्ही घेऊन आलेलो आहोत. तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. आत्तापर्यंत ज्या ज्या योजनेचा इथं लाभ घेतला आहे त्या महिलांनी, त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये प्रति महिना हा दिला जातो. आतापर्यंत इथं बऱ्याच महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे आणि इथं एक आता माहिती पुढे आली आहे की जवळपास पन्नास लाख अर्ज जे आहे या योजनेतून इथं कमी करण्यात येतील, त्यांना इथून पुढं या योजनेचे पैसे मिळणार नाही आहे. तर कुठल्या निकषानुसार आणि कुठल्या नवीन नियमानुसार या पन्नास लाख लाडक्या बहिणींचे अर्ज बाद होणार आहे या संदर्भामध्ये आपण थोडक्यात ही माहिती बघूया. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर वाट पाहत असाल की मेचा आणि जूनचा महिना कधी येणार आहे, तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी अशी आहे की लवकरच तुमच्या खात्यामध्ये मे आणि जून दोन्ही महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी आपण ही बातमी काय पन्नास लाख अर्जाची ती बघूया. तर लाडक्या बहिणींचे अर्जाची जी काही पडताळणी सुरू आहे यामध्ये पन्नास लाखापेक्षा जास्त महिला अपात्र असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यांच्या वार्षिक उत्पन्नाची माहिती आयकर विभागाकडून मागवण्यात आली आहे. तसेच सरकार इन्कम टॅक्स विभागाच्या माहितीच्या आधारे महिलांच्या आर्थिक उत्पन्नाची इथं पडताळणी करणार आहे. त्यामुळे जे काही नवीन निकष सांगितले होते की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे, तर त्याचीच इथं चौकशी होणार आहे आणि त्या अनुषंगानेच हा एक डाटा आणि ही माहिती पुढे आली की जवळपास पन्नास लाख अर्ज इथं बाद होण्याची शक्यता आहे. आत्तापर्यंत एकूण पंधरा लाख लाडक्या बहिणी या योजनेतून कमी झाल्या आहे आणि इथून पुढं जे काही होतील त्यांचाच हे अधिकृत आकडा म्हणून पन्नास लाख जवळपास लाडक्या बहिणी ह्या कमी होणार आहे. आता सुरुवातीला ज्यावेळेस काही महिन्यापूर्वी राज्य शासनाने नवीन निकष आणि नवीन नियम लागू केले होते तेव्हापासून जे काही पडताळणी इथं सुरू आहे त्यानुसार बऱ्याच लाडक्या बहिणी इथं कमी झाल्या. आत्तापर्यंत जो आकडा होता हा तो पंधरा लाखाचा आणि हा लाख आकडा जो आहे अजून वाढण्याची शक्यता आहे, पन्नास लाखापर्यंत जाण्याची शक्यता आहे. जर तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल, तुमच्या कुटुंबामध्ये सरकारी नोकरीमध्ये कोणी असेल, तुम तुम्ही या ही जी काही योजना आहे लाडकी बहीण योजना याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर अदर दुसऱ्या काही राज्य शासनाच्या केंद्राच्या योजनेचा जर लाभ घेत असाल, यामध्ये मग पी एम किसान योजना असेल, मुख्यमंत्री सन्मान निधी योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, इतर काही योजनाचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेतून इथं माघार घ्यावं लागेल किंवा तुम्हाला इथं राज्य शासनानंच इथं अपात्र म्हणून इथं सांगण्यात येईल तुमच्या माहितीसाठी. तर सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही आधीच तुम्ही माहिती स्वतःची जी काही दिलेली आहे यामध्ये तुम्ही पुन्हा एकदा इथं बघू शकता की आपण जो काही अर्ज भरला यामध्ये आपलं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे का, किंवा आपल्या कुटुंबामध्ये इतरही व्यक्ती अदर महिलासुद्धा लाभ घेत आहे का, एकापेक्षा जास्त जर महिला लाभ घेत असतील एकाच कुटुंबातील त्यांनासुद्धा या योजनेतून इथं कमी करण्यात येईल. म्हणजे अर्थातच एका कुटुंबातील एकच व्यक्ती आणि एकाच योजनेतील पात्र लाभार्थी यासाठी इथं पात्र असणार आहे. जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे तुम्हाला पैसे मिळत असतील आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेसुद्धा जर तुम्हाला पैसे मिळत असतील तर तुम्हाला एकाच योजनेचे इथं पैसे मिळणार आहे. काही लाडक्या बहिणी आहे ज्यांच्या नावे शेती आहे त्यांना पी एम किसान योजनेचे सुद्धा पैसे मिळतात आणि त्यांना सोबतच राज्यातील जी मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांची जी योजना आहे मुख्यमंत्री सन्मान निधी योजना त्यांचे सुद्धा पैसे मिळतात. तर त्यांच्यासाठी तर त्यांनासुद्धा या योजनेतून कमी व्हावं लागेल. अर्थातच जे काही पन्नास लाख अर्ज कमी होणार आहे त्यामध्ये हे सुद्धा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवीन निकषानुसार जर तुमचं राशन कार्ड तुम्ही आत्तापर्यंत ई के वाय सी केलं नसेल, तुम्ही माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री योजनेचा लाभ घेत आहे आणि त्यामध्ये तुमचं नाव आहे, तुम्हाला इथं सर्वच्या सर्व हप्ते मिळाले आहे, परंतु तुम्ही आत्तापर्यंत राशन कार्डमध्ये जर तुमचं नाव असेल आणि तुम्ही के वाय सीच केलं नसेल तर तुम्हालासुद्धा इथं फटका बसेल. सोबतच तुम्ही जर सरकारी नो नोकरीचा इथं लाभ घेत असाल तर तुम्हालासुद्धा इथं लाभ मिळणार नाही आहे. मागच्या महिन्यामध्ये जो काही आकडा पुढं आला यामध्ये जवळपास दहा ते पंधरा हजार ज्या काही लाडक्या बहिणी कमी झाल्या त्या सरकारी नोकरी करणाऱ्या होत्या आणि त्यांना इथून पुढं या हप्त्याचे पैसे मिळणार नाही आहे. आता पाचवा आणि सहावा अर्थातच मे आणि जूनचा महिना कधी मिळणार, कधी हप्ता मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर मे आणि जूनचा मिळून तीन हजार रुपयाचा इथं हप्ता मिळणार आहे. परंतु लाडक्या बहिणींना अपेक्षा की एकवीसशे रुपये महिना हे कधी लागू होणार आहे, जून महिन्याचा महिना एकवीसशे येणार की मे महिन्याचा एकवीसशे येणार, परंतु एकवीसशे रुपये महिना आम्ही लागू करू या संदर्भामध्ये आधी आत्ता तरी सध्या तरी अधिकृत माहिती आणि इथं काही पुढे आलेली नाही आहे. सध्या पंधराशेच रुपये महिना हे सर्व लाडक्या बहिणींना लागू असणार आहे. पूर्वीपासून जेव्हापासून ही योजना सुरू झाली आहे तेव्हापासून आतापर्यंत पंधराशेचा प्रति महिना सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये इथं मिळतो. परंतु मध्यंतरी राज्य शासनाने निवडणुकीच्या वेळी एक घोषणा केली होती की आम्ही सर्व लाडक्या बहिणींना इथं पंधराशेच्या एकवी इथं एकवीसशे रुपये महिना देऊ आणि त्याची अंमलबजावणी निवडणुकीच्या नंतर लगेच करू अशी बाब इथं सांगण्यात आली होती. परंतु सध्या तरी या गोष्टीची कुठं ना कुठं इथं सरकारला इथं याबाबत विसर पडल्याचं इथं आता असं म्हणावं लागेल. कारण आतापर्यंत अद्यापही एकवीसशे रुपये बद्दल कुठल्याही राजकीय नेत्यांच्या तोंडी ऐक असं ऐकलं नाही की आम्ही लवकरच लागू करू. परंतु अपेक्षा मात्र लाडक्या बहिणींना आहे की कधी हे एकवीसशे रुपये लागू होणार आहे आणि याबद्दल मुख्यमंत्र्यांना वारंवार प्रश्न विचारले असताना त्या ते मात्र या प्रश्नाचे उत्तर देताना टाळाटाळ करताना दिसत आहे. आणि हे एकवीसशे रुपये कधी लागू करतील याकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागले असताना आता एक माहिती ही पुढे आली आहे की नवीन निकषानुसार जे काही लाडक्या बहिणी आहे हे इथं पडताळणी जे सुरू आहे त्यामध्ये हे कमी करण्याचा जो निर्णय हा शासनाने घेतला आहे. या संदर्भामध्ये अजून काही माहिती असल्यास आमच्या चॅनलला आम्ही नक्की देऊ. धन्यवाद. जय महाराष्ट्र.